नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजची नवीन अपडेट आपण पाहणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी महाराष्ट्रातील महिलांनी अर्ज भरले आहेत. काही दिवसापूर्वी महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत 1 कोटी महिलांनी अर्ज भरले असून अनेक जणींना पात्र ठरल्याचे संदेशही मिळाले आहेत. तसेच रक्षाबंधन दिवशी हे पैसे खात्यात जमा होणार होते, परंतु आता याची तारीख बदलण्यात आली आहे. या संदर्भात राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज माहिती दिली आहे. ते दिंडोरी येथे आयोजित केलेल्या जनसन्मान यात्रेत बोलले होते. 19 तारखेला रक्षाबंधन आहे. मला आजच्या सभेच्या निमित्ताने महाराष्ट्रातील माय माऊलींना, बहिणींना आणि मुलींना सांगायचे आहे की रक्षाबंधनाच्या निमित्ताने माझी लाडकी बहीण योजना तुमच्याकरता दिली आहे. सर्व महाराष्ट्रात याची चर्चा सुरू आहे. गावोगावात, वाडी वस्तीवर महिलांना कळलं आहे की अशी योजना आली आहे, असं अजित पवार म्हणाले. तसेच अजित पवार असेही म्हणाले की 19 तारखेला रक्षाबंधन आहे. आमचा प्रयत्न सुरू आहे की 17 तारखेला पात्र महिलांना पैसे मिळणार. आतापर्यंत पात्र महिलांची संख्या 1.25 कोटीपर्यंत पोहोचली आहे. कदाचित ही संख्या 1.5 ते 2 कोटीपर्यंत जाईल, पण काही हरकत नाही. कालच मी 6,000 कोटी रुपयांच्या फाईलवर सही करून आलो आहे. तुमच्याकरता काही लागत असेल ते घेण्याचा प्रयत्न करा, असे पवार म्हणाले. तसंच महायुतीचं सरकार आणण्याकरता तुम्ही आम्हाला पाठबळ द्या, आम्हाला सहकार्य करा. कायम पुढे 5 वर्षे तुमची योजना चालेल, हा अजितदादांचा वादा आहे, असं आवाहनही त्यांनी केलं. तर मित्रांनो, अशाच नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा. धन्यवाद.